हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का चहा पाणी भावा बहिणींनो? तर आपल्याला चहा परत बंद केला बरं का भावा बहिणींनो. मी चहा पित होती पण बंद करून टाकला चहाने. आपल्याला त्रास व्हायला लागला लय. आता 15 दिवस चहा प्यायचा नाही, काहीच खायचं नाही गोड. आता मग ही म्हणतात, काय काय माणसं म्हणतात असल शुगर तुला. भावा बहिणीनं तळव्यात माझ्या लय आग होती, तळव्यातली आगच राहणार, रात्री तर रातभर झोप नाही आली, नुसता घाम सुटतोय बघा घाम. तर आपल्या गोळ्या संपल्या तर तुम्हाला कालच सांगितल्यात. आता भावा बहिणींनो त्या आवीचं एक सारखं टेन्शन आहे माझ्या डोक्याला. म्हणतो आम्ही काम करून मरायला लागलो, आम्ही असं झालं तसं झालं. ए बाबा म्हणलं माझ्या मरणाला मी लागले मराय, माझ्याबरोबर नको तू काय का वाद घालत जाऊ, तो आपला कर काम अगर करू नको, माझे मी कुठं बी राहीन आणि काय बी करीन, आणि मला देव बी नको आणि घेऊ बी नको, पण माझ्याबरोबर काय वाद घालू नको बाबा. त्याला म्हटलं जा तुझ्या तुपल्या मार्गाने, माझा मी मार्ग शोधे. काय तर रोजचं रोजचं तीच गाणं हां, आणि सारखंच ती ती तीच. आणि आता पोरी काय म्हणतात की तुला लेक लेक करत होती, लेकांना सांभाळते, लेकांवरच प्रेम केला, लेक लेक म्हणायची, आम्हाला बघत नव्हती, हे करत नव्हती. तर भावा बहिणीनं आता मला सांगा की ह्यांना जर मी बघितलं नसतं, ह्यांच्यावर प्रेम नसता केला किंवा ह्यांना माया नसती लावली तर एवढा मोठाला झाल्या असता का त्या? सांगा बरं. मी त्यांची माया नसती केली किंवा त्यांना बघितलं नसतं, ही जर नुसतं लेक लेकच करत मी बसली असती तर ह्यांना लहानाच्या मोठ्या काय मनाने झाल्या का? सांगा बरं भावा बहिणीनं तुम्ही. मला सारख्यात काय म्हणतात, मला सारखं टुमणं काय देतात की लय लेक लेक करत होती, लय लेक लेक करत होती, आमच्या मायात करायचे का, आम्हाला हे करायचे का, तू असं करायचे का तसं. आता बिगर बायाच्या मोठ्या झाल्या होय भावा बहिणीनं त्या, तुम्हीच सांगा बरं. सारखं मला तिथे टुमणं देते, त्या लेकाचं टुमणं देतात. बरं आता नाही समज ज्याची त्याची इच्छा, कोण सांभाळेल किंवा कोण नाही सांभाळायचं, काय कोणाबरोबर भांडत बसायचं आहे का की मला सांभाळा सांभाळा, मला पाळण्यात घालून झोका देत बसा असं तसं. हा आपलं जसं असेल तसं राहायचं, जसा देव ठेवल तसं राहायचं, जसं खाया भेटेल तसं खायचं. कुठं लेकांना भांडून तरी काय जगाला तमाशा दाखवत बसायचं का भावा बहिणींनो? तर मी नाही कुणाला काय बोलत, कुणाला काय म्हणत, का काय लय लुळीखुळी झाली, लय रांगाय लागली किंवा मला व्हायाच नाही लागलं किंवा मला कुठंच जावं वाटत नाही. असं एका जाग्यावर बसल्यावर हे त्यांनाच माया येईल भावा बहिणींनो, का लावत्याल गावात मला मागायला. तर आपलं जवळ हातपाय चालत्यात, हे होत्यात, तवर आपलं करायचं, खायचं. एक दिवस कटाळा आला तर गप बसायचं, परत बरं वाटायला लागलं तर करायचं, खायचं. कुठं कुणावर अवलंबून राहायचं या, हे मला लेकांनी द्यावं आणि मी खावावं, असं अवलंबून नाही आपण ठेवत भावा बहिणींनो. आणि आपण त्यांना बी काय त्रास देत नाही, नाहीच कुणाला काय म्हणत बी नाही आपण. आले माया द्या, नाही आले माया नका देव. पण ह्या बारक्याचं सारखं माझ्या मागं आहे. का जशी भावा बहिणीनं मी घरी आहे ना, तसं माझ्याबरोबर एक दिवस सुद्धा भांडायचा पोरगा राहीना. सारखा भांडणं करतो या. काय सांगा भावा बहिणीनं, कोणाच्यात काम धंदा असला तरी मला सांगा, मी भांडं धुणं धुणं भांडी करून खाईन कोणाची होय ग. पण मला नको आता दूर राहू वाटायला लागलंय, नको इथं राहायला असं वाटायला लागलंय. त्याने मला नुसतं नको नकोच केलंय. का आता बी आला, करतोय काम बरं का तिकडं. आता म्हणला कुठंतरी लग्न आहे, मी चाललोय जेवायला. ते आलेशनला, ते आलेशन कार्यालय आहे ना इथं, तिथं लग्न असत्यात व रोज असत्यात लग्न. मग आता कामावनं आला, मला म्हणला काय केलंय जेवाय. आता भावा बहिणीनं शिळ्या भाकरी राहिल्या होत्या, चांगल्या 3 भाकरी राहिल्या होत्या. मग मी काय म्हणलं की आपण त्याचा मलिदा करू. आता फेकून द्यायला भावा बहिणींनो आणि हे करायला काय आपली एवढी जागीरदारी आहे का? आपलं शिळं पाकं खायचं कसलं बी असेल तसं, ज्यादा स्वयंपाक झाल्यावर किंवा असं बाहेर कुठं ते जेवल्यावर मग ते शिल्लक राहतं जेवण. मग आता 3 भाकरी राहिल्या होत्या शिल्लक. मग मी काय म्हणलं की आपण त्याचा चिवडा करू. चिवडा म्हणजे चुरून चांगल्या अशा बारीक त्याचा चिवडा करू. तर मला सकाळी म्हणला की काहीतरी नाश्त्याला कर की. आता म्हणलं तुला गोड बी खाऊ वाटत नाही, ही बी होत नाही. मग भावा बहिणीनं काय केलं म्या की त्या भाकरी चुरल्या, चुरल्या चांगला बारीक चुरल्या, 2 कांदं चिरलं, चांगली हळद टाकली, मीठ टाकलं आणि चटणी टाकली आणि चांगलं भारी थोडी कोथिंबीर टाकली आणि चांगला मस्त पाकी असं तळून तळून घेतला. मलिदा केला त्याचा. मलिदा म्हणत्यात, चिवडा म्हणत्यात, काय बी म्हणत्यात ती, की भाकरीचं तुकडं म्हणत्यात कोण कोण. तर तेव्हा का ती केलं भावा बहिणींना मी. मग आता त्याने खाल्लं बरं का सकाळी.
खाऊन गेला सकाळी कामाला, आता परत दुपारी आला जेवायला. आता भावा बहिणीनं मला काय करू वाटाना, मी नाही केलं बघा. तर एक दिवस जरी नाही स्वयंपाक हे केला हे के लगेच माझ्यावर तांडायला सुरुवात करतो. आम्ही काम करून मरायला लागलो आणि आम्ही असं झालं, हिला घरी बसून तेवढं पण व्हायना, आणि हिला घरी बसून असं व्हायना, हिला घरी बसून तसं व्हायना. तरी भावा बहिणीनं ते घरचं काम कसलंच मी त्याला करू देत नाही, काहीच नाही. मग मला पाणी भरून सकाळचं मला नाही उठू वाटत भावा बहिणीनं, म्हणजे लई लवकर पाणी सोडतात, तर ह्या थंडीमुळं मला उठू वाटत नाही, ही नाही. तर कधी तो पाणी भरत नाही, कधी काय नाही, म्हणजे घरचं काम असं काहीच नाही, फक्त बाहेरलं काम तेवढं करतो. मग बाहेरलं तरी काम नको होय कराय भावा बहिणींनो आता तेवढंच. पण सारखं आला हे कोण तिकून की तो असं केलं, तो तसं केलं, तो बसूनच आहे, तो असंच करते, तो तसंच करते. आणि मी म्हणलं बाबा माझ्या संपल्या गोळ्या ते मला लागलाय लय त्रास व्हायला, आणि तू का मला त्रास द्यायला लागलाय, बघ की तिकडं म्हणलं तुझं तुझा, मला नको त्रास देऊ. तर मग मला म्हणतोय जा की मग इथनं कुठं तरी. आता कुठं जाऊ भावा बहिणींनो, बघू म्हणलं विचारते मी भावा बहिणींना की कोणाच्या जरी काम असलं तरी मला कमेंटमध्ये सांगा की मी कोणाचे बी धुणं भांडी करून खाईन, पण आपलं सुखी खाईन आपले. नको बाया या आव्यापाशी नको राहायला, आपला जीव वैतागला. तर मला योगिता काय म्हणली की मी पूनमच्या इकडून आल्याच्या नंतर आई तू ये म्हणली माझ्या इकडं, बघू दे त्याचं त्याला त्या ते खाईल त्यापला ते करून. तर बघा भावा बहिणीनं, ज्या ज्यासाठी आपण राहतोय, ज्या ज्या प्रेम करतोय, की ज्याला चांगलं सांभाळतोय तीच माणूस आपल्या उलाटतंय, असं आहे का नाही? हां, तर त्याचं मी मनाव धरत नाही, हे नाही, पण लय अहो मनाला लागायसारखं बोलतो भावा बहिणींनो. काय तुम्हाला सांगायचंय, आपलं तसंच लापाटवाने ग बसायचं. पोरींनी काय म्हणायचं की बघ की मग तुझं लेकन तू, बघ की तुझं लेकन तू, तू लय लेकांना सांभाळत होती, लय खाया घालत होती, बघ आता तुला लेक कसं करते. आता करू द्या, कसं करायचंय तसं करू द्या. काय आता त्यांना भांडत बसायचं का भावा बहिणींना आपण? हां, आणि आपण त्यांना भांडत बसल्या माणसं काय म्हणते ते कुशाल बिचारी लेकांसंगच भांडत बसते. चार माणसं अशी बी असतात, चार माणसं तशी बी असतात भावा बहिणींनो. चार माणसं त्यांच्या कोण, चार माणसं माझ्या कोण, कोण चांगलं सांगतं, कोण वाईट सांगतं, कोण घरात भांडण लावतं, कोण म्हणतं की कसं कसं आहे ना दिवस काढलं, हे केलं, अरे पोरानं तुमच्याकडं बघून तिनं रानपण घातलं, हे केलं.
तर कसं कसं तुम्हाला सांभाळलं ही असं दुसऱ्याच्या रानात अशी बाहेरली माणसं सांगतात की कामाला जर ती गेली, तिला जेवाय हे कोणी दिलं तर ती फडक्यात बांधून तुम्हाला ठेवायची आणि संध्याकाळचं द्यायची. पण आता भावा बहिणींनो, ती आपण किती बी जीव तोडून सांगितलं आणि काय बी केलं ते तर कुणाला खरं वाटेल का? नाहीच वाटणार. का तर त्यावेळेस ती लहान लहान असतात, त्यांना कळत नाही किंवा समजत नाही कसं कसं सांभाळलं, काय काय केलं, की काय आपल्या जीवाचा हाल झाला असत्याल, की आपण रजाचं गज कसं केलं, की आपलं पोट मारून मारून ह्यांना खाया घालून आपल्या हाताखाली येत्याल, हे होत्याल. म्हणून अशाच आया सांभाळत्यात ना. प्रत्येक आई तशीच म्हणते ना की आपल्या हाताखाली येत्याल लेकरं, ही होत्याल, पुढं आपलं चांगलं होईल, ही होईल. तर ह्या का माझं तर लयच मस्त झालं भावा बहिणीनं, लय चांगलं झालंय माझं. देवाच्या दयाने सगळं माझं चांगलं झालं. मग आपलं कसलं बी असलं तरी चांगलंच आहे म्हणायचं भावा बहिणीनं. आपल्या जीवाला किती बी दुःख असलं किंवा आपल्या जीवाचं किती बी हाल असलं तरी आपण चांगलंच आहे म्हणणार की भावा बहिणींनो. लय कशाला कोणाला काय सांगत बसायचंय, आपली घरातलं कोणाला काय नाही सांगत आपण. आणि आता भावा बहिणींना आपण कसं धरलंय की कामाला जात होते तरी मी असं बाहेरल्या लोकांना बोलायची, ही व्हायची. पण आता आपण जसं कामाला नाही भावा बहिणीनं तसं आपण कुठं जात बी नाही आणि कायच नाही. आपलं घर भलं ना आपण भलं. की आता बाया तो गेलता जेवण करायला गेला आणि ती त्याचा मिस्तर इथं घरी आलता. म्हणला आवी कुठं गेलाय? तर मी म्हणलं गेलाय वाटतं बाबा जेवायला, ते कुठं लग्न आहे तिकडं जेवाय गेलाय. तर ते काय मला म्हणला की तो घरी आल्यावर लावून द्या, आवी जर घरी आला तर मला लावून द्या. तर बाया म्हणलं आता 3 वाजत आल्या, 4 बी वाजत आल्या, तर म्हणलं कसा ह्यो घरी येईना अजून. म्हणून भावा बहिणीनं तो जिथं काम कराय होता तिथं मी गेली की त्या तिथंच काम जेवून येऊन तिथं काम करत बसलाय का काय म्हणून मग आपले सहज बघायला गेले. तर मला म्हणतो आले वय वासाव. तर म्हणलं हो अरे, ते मिस्त्री म्हणला होता की आवी घरी आल्यावर लावून द्या, मी पुढं गेलोय म्हणून, म्हणून मी आले बघाय म्हणलं तुला. तर मला म्हणतो आले वय वासाव. तर म्हणलं हो तुझा वास लागला म्हणून मी आले बघायला तुला, की तो हाय का नाही कामाव का तिकडंच कुठं गुलाट्या हाणतोय म्हणून. तर होता भावा बहिणीनं कामाव. त्या मालकाला बी मी विचारलं की आलाय का तो तिथं कामाव, तर ते म्हणले हो आलाय. मग आले बाय. तर मला म्हणतो जा घरी, कशाला आलीस, जा घरी पळ. तर का भावा बहिणीनं माझी मी आली गपची.
आणि चला म्हणलं आपला एखादा इडीव तरी काढावा, आपल्या भावा बहिणींना सांगावं की अशी करतो खाय म्हणून, अशी प्रकृती आहे माझी म्हणून म्हणलं सांगावं भावा बहिणींना. तर कोणाच्यात काम असलं ना तरी बी मला सांगा भावा बहिणीनं कमेंटमध्ये. आपले जगीन कुठंतरी सुख समाधान. नको बाया, ह्याने लय मला पेलडय पेलडईन सारखा वैताग आणलाय. आणि काय म्हणतो, माझं असंच झालं आणि माझं तसंच झालं आणि मला कुठं लेकरं बाळं आहे ती आणि मला कोणासाठी करायचंय आणि मला कोणाला कमवून द्यायचंय. आपण तुझ्या पोटाला नाही बाई लागत. म्या म्हणलं हां, आमचं काय खाल्लं खाल्लं नाही खाल्लं आम्ही बसू तसंच. पण आता तुला लोकांचं काम धंदा हे करतोय म्हणल्यावर तुला पोटाला नाही वय लागत का? उपाशी काम करणार आहे? तर मला म्हणतो जा जा, माझा मी वडापाव खाऊन काम करेन. मग आता भावा बहिणीनं ह्यो करतोय काम धंदा, ह्याला येतोय पैसा पाणी म्हणून ह्यो वडापावा जगल. आता आमचं काय गरिबाचं? हा, आम्ही तुकड्याला ठोकतच बसणार की कोण देतंय आम्हाला आणि कोण नाही आणि कोणाच्या तुकड्यावर जगावं असं आम्हाला वाटतंयच. आवीच्या कष्टाचं खाणं म्हणजे भावा बहिणीनं लय अवघड आहे. अवघड म्हणजे त्याचं रक्त सुद्धा व्हायचं नाही, पाणी पाणी होऊन जायला असं करतोय भावा बहिणीनं. काय तुम्हाला सांगायचंय? आ मला म्हणतो इडीव तर इडीव काढ इडीव. बरं म्हणलं काढेन भावा बहिणीन करता एखादा इडीव काढेन माझ्या मनाला आलं तर. तर भावा बहिणीनं आपण इडीव तरी काढावा म्हणलं आपला आपण. आपल्याला व्हायना काम धंदा काय, आपल्या पोटासाठी काहीतरी आपल्याला करावं लागल चार पैशाचं. हां, जायनच की कामाला, पण ही काय ही दुखणं बाहिणं काय ही होऊ देतंय का? हो माझंच खाऊ द्यायना. आज राहील बाया, उद्या राहील बाया, राहायच तयार नाही बाया. वैतागला जीव. कुठल्या डॉक्टरकडं जावावं आणि कुठं जावं कळाना. नुसतं मानपाट भरून येते या. त्या मानपाटीनं जम झाली माणसं. मानगुट आणि मनकं ह्याने झाल्या ज्या माणसं. काय झालंय काय नाही ते तसलाच आजार आलाय प्रत्येकाला. एक ना दवाखान्याचं गेलं तर प्रत्येक दवाखाना ठेसलेला आहे. काय होतंय? गुडघं दुखत्यात, मानपाट दुखती आणि मनकं दुखत्यात. ह्याच्याशिवाय दुसरं पॅशंटच नाही भावा बहिणीनं. सारं गुडघं, खांदा, पाय, हात, पाय, बावटं, खांदा दुखतोय असलंच आहे तर सारे पॅशंट. एक म्हण असं म्हणा ना की माझं नाही दुखत. प्रत्येक पॅशंटला विचारतंय तुम्हाला काय होतंय व, तर मला ह्या का असं असं होतंय. तुम्हाला काय होतंय? तर अहो मला बी तसंच होतंय. ह्या काय असंच चाललंय भावा बहिणींनो.